यो दप्तर नाही आणलं?
आ तर गावाला जायचं.
गावाला जायचंय?
हं.
कोणत्या गावाला जायचंय?
बोशी.
भोशीला?
हं.
कशासाठी?
हं, ब- अं, कापूस शेतात.
कापूस वेचायला?
हं.
तुला कापूस वे- वेचता येतो का?
हं.
वेचता येतो? एकटाच चालला का आई पप्पासोबत?
अं, पप्पा नाही तर पप्पा घरीच आहे तर क- दीदी बी आणि आई आई मी आणि चाललो दोघे जण.
हं. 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 दोघं जण चालले कापूस वेचायला.
हं. हं.
किती किती दिवसानंतर येणार मग तू?
तीन दिवस.
तीन दिवस.
हं.
मग आज तर सुट्टी पाहिजे तुला?
हं.
किती दिवसाची?
अं, तीन दिवसाची.
तीन दिवसाची पाहिजे.
हं.
लवकर येशील का?
हं.
हां, तिकडे गेल्यानंतर आई कापूस वे अ, वेचताना तू काय करणार?
हो. हं. हं.
तू काय करणार?
असं कापूस.
कापूस वेचणार तू?
हं.
बर, कापूसच वेचा, नाहीतर नदीला विहिरीवर जाऊ नको बरं.
हं. हं.
तुला पोहायला येत नाही, जाशील पाण्यामध्ये.
हं. हं.
हां, गवतामध्ये जायचं नाही, सापं असतात.
हो.
हां, बरं, जा लवकर या.
हं.